क्रांतिकारी जय भीम सर्वांना. सिद्धार्थ शैक्षणिक व सांस्कृतिक क्रीडा मंडळ या माध्यमातून 28 तारखेला फडके या ठिकाणी महापुरुषांची गाथा, महापुरुषांचा गुणगौरव गाथा गाण्यांचं मोठा एक कार्यक्रम राबवणार आहे. तर त्या अनुषंगाने आपण भेटणार आहोत, काही पदाधिकाऱ्यांना जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून की काय भूमिका आहे, कशा प्रकारे हा सांस्कृतिक वारसा जो महापुरुषांचा आहे कशा प्रकारे जपणार आहे, जाणून घेऊया. जय भीम.
जय भीम.
सर, आपलं नाव?
मी सागर जाधव, संस्थापक अध्यक्ष, एक सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा व सांस्कृतिक संस्था पनवेल या संस्थेच्या वतीने 28 जानेवारी रविवार दिनांक सामाजिक काम करत असताना सामाजिक भीम सूर्यक्रांतीचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण पनवेलमधील सर्व भीम सैनिक, भीम नागरिकांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहाल ही अपेक्षा करतो. आणि तिकीटसाठी नंबर आहे 8850061586.
तिकीटसाठी कोणाला संपर्क करावा?
या तिकीट नंबरवर संपर्क करा व कार्यक्रमाचा लाभ घ्या. जय भीम.
सर्वांनी या कार्यक्रमाला यावं अशी विनंती आहे. तर आपण भेटणार आहोत संतोष पवार साहेबांना, जे रिपब्लिकन पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष आहे. ते नेहमी तरुणांचं मनोबल वाढवतात, महापुरुषांच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये त्यांचं योगदान असतं. दादा जय भीम.
<clears throat> जय भीम.
दादा, काय सांगाल आपण, हा कार्यक्रम आहे, काय उत्साह तरुणांमध्ये, काय सांगाल?
सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा व सांस्कृतिक संस्था ही पनवेलमध्ये अतिशय उत्कृष्ट असे कामं करते. बरेचसे मी त्यांचे कार्यक्रमही बघितले सोशल मीडियाच्या माध्यमातून. रक्तदान शिबिर बोला किंवा
महापुरुषांची जयंती,
महापुरुषांची जयंती तर करतात, पण ते रक्तदान शिबिर, तसेच आपले आदिवासी खेड्यामध्ये, आदिवासी पाड्यामध्ये जाऊन ते शैक्षणिक साहित्य वाटप करणं, असे अनेक ते उपक्रम राबवत आहेत. यावेळी 28 तारखेला, 28 जानेवारी 2024 रोजी या संस्थेचा, सामाजिक संस्थेने भीम सूर्यक्रांतीचा एक उत्सव त्या ठिकाणी क्रांतीवीर बळवंत क्रांतीवीर फडके या नाट्यगृहामध्ये ठेवलेला आहे.
वसुंधरा क्रांती.
आणि मी सर्वांना विनंती करतो की प्रत्येकाने या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा. अतिशय सुंदर हा कार्यक्रम आहे आणि आपल्याला महापुरुषांचे त्याचा आपल्याला गाथा व त्यांची आपल्याला गाणी पण ऐकायला मिळणार आहे. तर मी सर्वांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोक या संस्थेला एक मदतही करा, कारण संस्थेने स्वतःच्या बळावरती ही मुलं काम करतायत, स्वतःच्या खिशातून पदरातून पैसे काढून ते काम करतायत. आणि या कार्यक्रमाला मुलांनी तिकीट लावलेलं आहे, तिकिटाचा दर पण फार कमी आहे. तर तुम्ही तिकीटचा दर बघू नका, पण हा मुलांचा उत्साह आणि त्यांना प्रोत्साहन करा, त्यांना पुढे कसं त्यांच्या वाटचाल, त्यांना पुढे कसं यशस्वी होतील ते पुढे, यासाठी तुम्ही त्यांना मदत करा आणि जास्तीत जास्त लोकांनी तिकीट खरेदी करा आणि मोठ्या संख्येने लोकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहा.
ज्या अर्थी नेहमीच नाट्यगृहामध्ये होतो, पण हा जो महापुरुषांचा चळवळीचा जो गाथा आहे, ती यशोगाथा आहे, ते गाण्यांचा कार्यक्रम आहे, ज्याने समाज प्रबोधन नक्कीच होणार. मी पंचसाठ कॅमेरामॅन अविनाश, नवी मुंबई, पनवेल.